राज्यातील शेतकऱ्यांना 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. कर्जमाफीच्या अनुषंगाने एक समिती गठीत करण्यात आली असून एप्रिलपर्यंत ही समिती शिफारस करणार आहे. त्या आधारावर पुढची प्रक्रिया पूर्ण करून 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी करण्यात येईल असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. आमच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा निर्णय होता, मात्र ही तात्कालिक बाब आहे. दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. कर्जाची वसुली जूनपर्यंत होते, त्यामुळे जूनपर्यंत मुदत आहे असे त्यांनी सांगितलं. त्या संदर्भात आंदोलकांशी सकारात्मक चर्चा झाली असून सर्व नेत्यांची सहमती दर्शवली आहे. अन्य विषयांवर पुढील आठवड्यात बैठक घेणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
शिवसेनेची धडाडती तोफ म्हणून ओळखले जाणारे खासदार संजय राऊत गंभीर आजाराने त्रस्त असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. त्यामुळे पुढील 2 महिने सार्वजनिक जीवनापासून पूर्णपणे दूर राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. मुंबई महानगरपालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर असताना हा निर्णय ठाकरे गटासाठी धक्का मानला जातोय. संजय राऊत यांनी ट्विटरवर प्रसिद्ध केलेल्या पत्रकात आपल्या प्रकृतीविषयी गंभीर समस्या उद्भवल्याचे नमूद केलं आहे.
राज्यातील काही भागांमध्ये आज ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली कट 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 विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यांमध्येही हलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे. याशिवाय जालना, परभणी, हिंगोली, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्येही ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात.
अवघे 3 दिवसावर मुलाचे लग्न, घरात लगीनघाई, पाहुण्यांची ये-जा, खरेदीची लगबग सुरू होती. पण आनंदात न्हावून निघालेल्या घरावर काळाने असा घाला घातला की सर्व काही क्षणात संपलं. चिंचवडमधील मोहननगर परिसरात शुक्रवारी सकाळी पाण्याच्या टाकीत बुडून एका आईच्या मृत्यूची हृदयद्रावक घटना घडली. आशा संजय गवळी असं मृत महिलेचं नाव असून त्यांच्या निधनाने परिसर शोककुल झालाय. शुक्रवारी देवीचा वार असल्याने घरात सुवासिनींचं जेवण ठेवण्यात आलं होतं. स्वयंपाकाची तयारी सुरू असतानाच पाण्याची टंचाई जाणवली. त्यामुळे आशा गवळी सोसायटीच्या पार्किंगमधील जमिनीखालच्या टाकीतून पाणी काढण्यासाठी गेल्या. झाकण उघडून बादली टाकली, मात्र पाणी खोल असल्याने तोल गेला आणि टाकीत पडल्याने परिणामी त्यांचा मृत्यू झाला.
मुंबई पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये ठार झालेला रोहित आर्य एका सरकारी योजनेमुळे उद्ध्वस्त झाल्याचं समोर आलंय. वर्षभरापूर्वी त्यानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेअंतर्गत काम केलेलं. मात्र या योजनेचे तब्बल 2 कोटी रुपये सरकारने थकवलेले. या विरोधात रोहितने उपोषणही केलं होतं, पण सरकारी यंत्रणेकडून दाद न मिळाल्याने तो प्रचंड नैराश्यात गेला अशी माहिती सूरज लोखंडे यांनी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, देशाची एकता कमकुवत करणाऱ्या कोणत्याही गोष्टीपासून प्रत्येक नागरिकाने दूर राहिलं पाहिजे. ही सरदार पटेलांना खरी श्रद्धांजली आहे आणि आज याचीच देशाला गरज आहे. सरदार पटेल म्हणाले होते की देशसेवा करण्यापेक्षा मोठा आनंद नाही. माझाही तसाच विश्वास आहे असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान म्हणाले, आज देशात विक्रमी संख्येने महामार्ग, द्रुतगती मार्ग बांधले जात आहेत. वंदे भारत, नमो भारत सारख्या गाड्या भारतीय रेल्वेचं रूपांतर करत आहेत.
Underworld don Dawood इब्राहिमवरील विधानामुळे अभिनेत्री ममता कुलकर्णी चर्चेत आलेली. अलीकडेच तिनं दाऊदने मुंबई बॉम्बस्फोट घडवले नाहीत आणि तो दहशतवादी नाही असं खळबळजनक विधान केलेलं. मात्र आता तिने या विधानावरून यू टर्न घेतलाय. ती म्हणाली, माझ्या विधानाचा गैरसमज झाला. मी तिथे दाऊद इब्राहिम नव्हे तर विकी गोस्वामीबद्दल बोलत होते. दाऊद खरोखरच दहशतवादी आहे. मी कधीही त्याला भेटले नसल्याचं तिनं स्पष्ट केलंय. सध्या माझा राजकारणाशी किंवा चित्रपटसृष्टीशी कोणताही संबंध नाही. मी पूर्णपणे अध्यात्मात बुडालेली असून सनातन धर्माची अनुयायी आहे. राष्ट्रविरोधी घटकाशी संबंध ठेवणं माझ्यासाठी अशक्य असल्याचं ममता कुलकर्णी हिनं स्पष्ट केलंय.
काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देशातील बहुतेक कायदा सुव्यवस्थेच्या समस्यांना जबाबदार आहे, त्यामुळे त्यावर पुन्हा बंदी घालण्यात यावी हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यांनी पुढे म्हटलंय, देशातील बहुतेक कायदा सुव्यवस्थेच्या समस्यांसाठी RSS आणि भाजप जबाबदार आहे. त्यांच्या या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
भारतामध्ये गेल्या काही दिवसात सोन्याच्या किमतीत घट होत असतानाच आज किंचित वाढ झाली आहे. 24 कॅरेट सोन्याची किंमत 30 ऑक्टोबर रोजी प्रति ग्रॅम 12,148 होती. ती आज वाढून 12,268 झाली आहे. 22 कॅरेट सोन्याची किंमत काल 11,135 इतकी होती. ती आज 110ने वाढून 11,245 झाली आहे. 18 कॅरेट सोन्याची किंमत ही 90 रुपयांनी वाढून प्रति ग्रॅम 9,201 रुपये झाली आहे. यावर्षी आतापर्यंत सोन्याच्या किमतीत 50 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील 5 सामन्यांच्या T20 मालिकेतील दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने 4 विकेट्सनी विजय मिळवला. मेलबर्नमध्ये खेळवल्या गेलेल्या या सामन्यात भारताने नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी करताना अभिषेक शर्माच्या अर्धशतकाच्या जोरावर 18.4 षटकात सर्व बाद 125 धावा केल्या. प्रत्युत्तरात ऑस्ट्रेलियाने मिचेल मार्शलच्या शानदार खेळीच्या जोरावर 13.2 षटकात 6 गडी गमावून लक्ष्य पार केलं आणि या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे.